रोहित उर्फ लाला पानकर, सगळे लाला म्हणायचे आणि राहायला अनिल नगर भागात की जिथे गुन्हेगारी जन्म घेते. त्यासाठी वडिलांनी आपला मुलगा वाया जाऊ नये यासाठी बाजारपेठेत वडापावचा गाडा लावून दिला. त्यामुळे वडापावच्या गाड्यापासून झालेली सुरुवात ही चांगले मित्र गोळा करण्यात कामी आली. यातूनच भाऊ टमटमसारखे अनेक जिवलग मित्रांच्या साथीने अनिल नगरसारख्या मजुरांच्या भागात सामाजिक कार्याचा वसा घेतला. समाजाची हीच ओढ बघून माजी आमदार माननीय प्रशांतराव परिचारक यांनी लाला पानकर यांच्या सामाजिक कार्याला राजकीय जोड देत त्याला ताकद दिली आणि प्रत्येक सामाजिक राजकीय कार्यक्रमात लाला पानकरचे काम झळकू लागले. याच कामाची दखल भारतीय जनता पार्टीने घेतली आणि त्यांच्यावर पंढरपूर शहराची जबाबदारी टाकण्याचा निर्णय घेतला. वास्तविक लाला पानकर याला कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही, तर केवळ सामाजिक कार्य आणि माननीय प्रशांतराव परिचारक यांचे मार्गदर्शन या जोरावर लाला पानकराची राजकीय घोडदौड आता जोरात सुरू आहे. त्यानुसार माननीय प्रशांतराव परिचारक यांच्या आशीर्वादाने आणि माननीय आमदार समाधान आवताडे यांच्या मार्गदर्शनाने लाला पानकरला पंढरपूरचे भाजप शहराध्यक्षपदाची जबाबदारी खांद्यावर टाकण्यात आली. त्यामुळे ही जबाबदारी लाला पानकर अगदी आता प्रामाणिकपणे पार पाडत आहेत. अशा जिगरबाज शहराध्यक्ष लाला उर्फ रोहित पानकरचा वाढदिवस हा मोठ्या उत्साहात आणि विविध सामाजिक कार्याने साजरा होत आहे. त्यांच्या या कार्याला समाजाच्या अनेक शुभेच्छा त्यांच्या पाठीशी उभ्या आहेत.